नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जानेवारी महिन्यातील 4, 5 आणि 6 जानेवारी रोजी झालेल्या चालू घडामोडी आणि त्यावरती विचारले जाऊ शकणारे संभाव्य प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला मुद्दा आहे, अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचे 4 जानेवारी 2025 रोजी निधन झाले आहे. डॉक्टर चिदंबरम यांनी सांभाळलेली पदे कोणकोणती होती? तर त्यांनी भाभा अणुसंशोधन केंद्राचे ते संचालक राहिलेले आहेत. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होते, अणुऊर्जा विभागाचे सचिव सुद्धा होते, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या गव्हर्नर मंडळाचे ते अध्यक्ष सुद्धा राहून गेलेले आहेत. तसेच ते भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार म्हणून सुद्धा त्यांनी हे पद भूषवलेले आहे. प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार हे दुसरे होते. पहिले होते APJ Abdul Kalam आणि दुसरे होते डॉक्टर चिदंबरम. त्यांच्या महत्वाच्या भूमिका 1975 मध्ये झालेल्या पोखरण 1 आणि 98 मध्ये झालेल्या पोखरण 2 या चाचण्यांमध्ये त्यांनी समन्वयाची भूमिका निभावली होती. चिदंबरम यांना मिळालेले पुरस्कार कोणकोणते आहेत? तर त्यांना 1975 मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळाला, 1998 मध्ये लोकमान्य टिळक पुरस्कार मिळाला, 1999 मध्ये वीर सावरकर पुरस्कार, परत 99 मध्ये पद्मविभूषण पुरस्कार, 2013 मध्ये त्यांना राष्ट्रीय अकादमीचा CV Raman पुरस्कार हा त्यांना मिळालेला आहे. 2014 मध्ये ऊर्जा उपयोगिता परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. प्रमुख वैज्ञानिक सल्लागार हे पद आहे ना अटल बिहारी वाजपेयी या सरकारने 1999 मध्ये तयार केले होते. भारताचे पहिले प्रमुख वैज्ञानिक सल्लागार होते डॉक्टर APJ Abdul Kalam, दुसरे होते राजगोपाल चिदंबरम यांचे निधन झाले 2025 मध्ये, 4 जानेवारी 2025. तिसरे होते कृष्णस्वामी विजय राघवन, 2018 पासून ते 22 पर्यंत होते. आणि चौथे जे सध्याचे आहेत अजय कुमार सूद, जे 2022 पासून आतापर्यंत आहेत. अजय कुमार सूद प्रमुख भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार. पुढचा मुद्दा आहे तृणधान्य म्हणजेच मिलेट महोत्सव. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने तृणधान्य मिलेट महोत्सवाचे आयोजन पुणे येथे 8 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 रोजी आयोजित केले आहे. तर संकल्पना कोणती आहे कृषी पणन मंडळाची? ती आहे उत्पादन ते ग्राहक विक्री. उत्पादन ते ग्राहक थेट विक्री या संकल्पनेतून हा तृणधान्य महोत्सव साकारला जात आहे. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पणन मंत्री जयकुमार रावल हे आहेत.
पुढचा मुद्दा आहे, नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेचे विलीनीकरण झालेले आहे. बंगळुरू स्थित नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेचे कॉस्मॉस या बँकेत रिझर्व्ह बँकेच्या मंजुरीने विलीनीकरण झालेले आहे. कॉस्मॉस या बँकेत ही जी बंगलोरची नॅशनल कोऑपरेटिव्ह बँक आहे तिचं विलीनीकरण झालेलं आहे. आता सराव प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांनी खालीलपैकी कोणते पद सांभाळले नाही? आहेत भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, दुसरा पर्याय अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष, भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार आणि इस्रोचे संचालक. इस्रोचे संचालक हे पद त्यांनी भूषवलेलं नाही. योग्य उत्तर आहे 4. दुसरा प्रश्न आहे, राजगोपाल चिदंबरम यांना खालीलपैकी कोणते पुरस्कार मिळालेले आहेत? ए मध्ये आहे लोकमान्य टिळक पुरस्कार, वीर सावरकर पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार, पद्मविभूषण पुरस्कार, भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमीचा CV Raman पुरस्कार. पर्यायी उत्तर आहेत सर्व, वरील सर्व पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. भारत सरकारचे पहिले प्रमुख वैज्ञानिक सल्लागार कोण होते? उत्तर आहे डॉक्टर APJ Abdul Kalam हे भारत सरकारचे पहिले प्रमुख वैज्ञानिक सल्लागार होते. दुसरे होते चिदंबरम, तिसरे कृष्णस्वामी विजय राघवन. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारचे सध्याचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार कोण आहेत? योग्य उत्तर आहे डॉक्टर अजय कुमार सूद. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीने तृणधान्य मिलेट महोत्सवाचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे? पर्याय पुणे, नाशिक, जळगाव, कोल्हापूर. योग्य उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पणन मंत्री कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे जयकुमार रावल हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पणन मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे मंत्री आहेत. जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री आहेत. शालेय शिक्षण दादा भुसे. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत. सध्या सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. धनंजय मुंडे जे आहेत ते अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण. नरहरी झिरवाळ जे आहेत ते अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्यक आणि दादा भुसे शालेय शिक्षण. धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडली असेल तर the daily dose Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.